शाबास. काय काय बनवलं याच्यात दाखव. सांग ना याच्यात काय काय आहे.
याच्यात गुलाब डबीच नाही. बांद्रा गेम आणि दाखव.
हा, थांब थांब, आरामानं.
आता नका.
काना काना बनवलं सांगणार रे.
टाकायचं मग नाही मला फोडायचं.
ते काय होय?
टाकायचं.
गाडीची.
गाडीचा स्पोक होय. आणि ते काय होय? खिळा होय. काय करायचं त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये काय करायचं?
डबी टाकायची.
कशी? थांब, टाकून दाखव.
गुलाल टाकायचं.
हा.
दाखव की म्हाळ्यासारखी ती बरोबर.
काय देशी जुगाड होय काय? काय नाव आहे रे तू? नाव काय
सत्तेचाळीस झाले.
त्याचं? नाव काय गं?
पृथ्वीराज.
पृथ्वीराज गजानन गावंडे. पुण्या गावचाच? आम्ही याच्यात सगळंच येते. गाव कोणतं तो? मरसोळ.
काळूचा परिचय घ्या.
शाबास. झालं का रे आता? वाजते का? येतो, वाजून दाखव दमा ना.
वाज.
हा, वाजव. हा, शाबास.